दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शिवसेना ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे मातोश्रीवर दाखल झाले. दोघांमध्ये कटुता निर्माण झाल्यानंतर राज हे तब्बल वीस वर्ष मातोश्रीवर गेले नव्हते. पण दोघांमधील राजकीय कटुता मिटल्यानंतर मराठीच्या मुद्द्यावरून ते गेल्या महिन्यामध्ये एकत्र आले. त्यांनी विजय मेळावा आयोजित करून जोरदार भाषणं केली. त्यावेळी उद्धव आणि राज दोघांचे कुटुंबही एकत्र दिसले होते. उद्धव यांचा पासष्टावा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरे हे मातोश्रीवर गेले. या दोघांची गळाभेट झाली. राज यांनी मोठे बंधू उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. राज यांनी मातोश्रीवर हजर राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यानंतर उद्धव यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवली. ते म्हणाले, राज यांनी मला मातोश्रीवर येऊन शुभेच्छा दिल्या, त्यामुळं मला खूप आनंद झाला आहे, असं त्यांनी सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.